म्हणजे आता जर आपण विचार केला तर जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी 18,500 रुपये मिळतील. जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला 27,000 रुपये हेक्टरी मिळतील आणि जो आमचा बागायती शेतकरी आहे त्याला 32,500 रुपये हे हेक्टरी देण्याचा निर्णय केला आहे.
नमस्कार, अत्यंत महत्त्वाची व एक दिलासादायक बातमी आपल्या समोर आली आहे. अखेर पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. 32,500 रुपये हेक्टरी आजच तो तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना पैसे कधी मिळणार, कोणत्या स्थितीत मिळणार, ते कसे चेक करायचे, ते आपण सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला किंवा माझ्या व्हिडिओवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धमाकेदार अपडेट, आज तुमच्या खात्यावर पीक विम्याचे हेक्टरी 32,500 रुपये जमा होणार. पीक विम्याचे प्रतीक्षा करणारे सर्व शेतकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री साहेबांनी आज सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे 2000 रुपये मिळाले आहेत त्यांच्या खात्यावर आता हेक्टरी 32,500 रुपये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री रखडलेले पीक विमा तातडीने वितरित करण्याचा आदेश दिला असून शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण पसरले आहे व कोणत्या शेतकऱ्यांना कसे मिळणार आहे ते पैसे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्याकरिता आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सरकारने या पीक विम्यासाठी वितरणासाठी 1100 कोटी रुपये निधी बँकनं वर्ग केला असून पहिला टप्पा 10 जिल्ह्याची निवड केली आहे. ते 10 जिल्हे कोणते, ते 10 जिल्हे कोणते आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये 2022 पासून 2024 पर्यंतचा रखडलेला पीक विमा सप्टेंबरमधील अतिवृष्टी पैसे एकत्रित दिले जाणार आहे. म्हणजे सर्व पीक विम्याचे पैसे एकत्रित दिले जाणार आहे. म्हणजे 2022, 23, 24, 25 या मे महिन्यापर्यंत जो काही पीक विमा रखडलेला होता त्या शेतकऱ्यांना आजच ते पैसे जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना 70 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात PM किसानचा हप्ता जमा झाला आहे त्यांनाच बँक खात्यात हा पीक विम्याचा DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पैसे जमा केले जाणार आहे. या फक्त पीक विम्याचेच ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता मिळाला आहे त्यांनाच पीक विमा मिळणार आहे हे सांगू इच्छितो मी तुम्हाला. गेल्या अनेक दिवसापासून तांत्रिक अडचणामुळे पीक विम्याचे पैसे थांबवण्यात आले होते, परंतु मुख्यमंत्री साहेबांनी आज बँकमधील अडथळे दूर केले आहे. कृषी विभागाच्या माहितीनुसार ज्या शेतकऱ्यांना तक्रारी होत्या की त्यांना पीक विमा मिळालेला आहे किंवा नाही मिळाला त्यांना देखील आज वाढीव रक्कम सोडण्यानंतर येणार आहे. आता हा विमा कोणाकोणाला मिळणार आणि कोणत्या जिल्ह्यांना आधी येणार याची यादी प्रशासनाने बँकला सोपवली आहे व तसेच PM किसान योजनेचा 22 हप्ता कोणाला मिळणार, व कोणाला नाही मिळणार ते बी आपण या देखील आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याकरिता आपला व्हिडिओ शेवटपर्यंत व लक्षपूर्वक बघायचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी मागील 3 व 4 वर्षात किमान एकदा तरी पीक विमा भरला होता आणि त्यांना तो अपघात मिळाला नव्हता, अशा सर्व पात्र शेतकऱ्यांची नावे यादीत आहेत. केंद्र सरकारने यासाठी 72 कोटीची अतिरिक्त निधी सरकारला दिली असून आजपासून दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्याचे वाटप सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी साहेबांनी स्पष्टपणे केले आहे की ज्या शेतकऱ्यांना पहिला टप्पा मिळाला नाही त्यांना हा दुसरा टप्पा मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना दुसरा टप्पा बी मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना हा तिसरा टप्पा मिळणार आहे. म्हणजे की ज्या पहिल्या शेतकऱ्यांना जो पहिला टप्पा मिळाला आहे त्यांना कोणताही टप्पा मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांना मिळाला आहे दुसरा टप्पा त्या शेतकऱ्यांना तिसरा टप्पा मिळणार नाही आणि ज्या शेतकऱ्यांना दुसरा टप्पा मिळाला नाही त्यांना तिसरा टप्पा मिळणार आहे. तांत्रिक समस्या आणि अपूर्ण KYC यामुळे विलंब झाला होता, पण आता मार्ग मोकळा झाला आहे. काहीतरी तांत्रिक कारणामुळे पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जाण्यापासून विलंब थोडासा राहिला होता, पण काहीतरी तांत्रिक कारणामुळे तो पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जाता जाता वाचला व काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात गेलेला पीक विमाही परतून एकनाथ मुख्यमंत्री deverendrafadvnis यांच्याकडे आला. सरकारने या प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी पात्र शेतकऱ्यांना सर्वात वर्ग केली जाणार आहे. खरोखरच नुकसानीची नोंद केली होती आणि गरजू आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. पुढील एका तासात आता पहिल्या टप्प्यातील 10 जिल्ह्यांमधील 23,500 रुपये हेक्टरी पीक विमा जमा झाल्याचा मेसेज तुमच्या मोबाईलवर पाहता येईल. आपण जिल्हा या यादीत आहे का हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. काही शेतकऱ्यांनी अपघात आपली KYC प्रक्रिया पूर्णपणे केली नाही, आधार कार्ड बँकला जोडले नाही, अशा शेतकऱ्यांना विमा पुन्हा अडकू शकतो. ग्रामीण भागातील अनेक शेतकरी बांधवांना ही प्रक्रिया समजली नव्हती, म्हणून प्रशासनाने विशेष मोहीम राबवून ही कामं पूर्ण करून घेतली आहे. यापुढे कोणावरही अन्याय होणार नाही आणि पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा जमा होईल अशी खात्री सरकारने दिली आहे. आज पीक विमा न मिळण्याची काही कारणे सुद्धा सरकारने स्पष्टपणे केली आहेत. ज्या शेतकऱ्यांकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड नाही त्यांना या नुकसान भरपाईतून अपात्र ठरवले जाऊ शकतात, कारण हा लाभ केवळ गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांसाठी राखवण्यात आलेला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना अपघातीत फार्मर ID काढले आहे नाही अशा सर्व शेतकऱ्यांचे पैसे देखील तांत्रिक कारणास्तव आज थांबवले जाऊ शकतात. आपण जिल्ह्यातील यादीकडे वळूया. पहिला टप्पा नागपूर जिल्हा प्रामुख्याने समावेश आहे. नागपूरमधील कामठी, हिंगणा, नकडे, सावनेर, कटोला, कमलेश्वर आणि रामटेक या भागातील ज्या शेतकऱ्यांच्या लाभार्थीचे PM किसान योजने मिळालेले आहेत त्यांना खात्यात आज 32,500 रुपये हेक्टरी जमा होतील. या भागातील शेतकऱ्यांना आपली KYC पूर्णपणे केली आहे. तसेच त्यांना आज दुपारी आनंदाचा मेसेज नक्की प्राप्त होईल. विदर्भातील बुलढाणा आणि यवतमाळ जिल्ह्यांसाठी सुद्धा प्रशासनाने हिरवा कंदील दाखवलेला आहे. बुलढाण्यातील खामगाव, चिखली, जळगाव, जामोद, मेहकर आणि लोणार, यवतमाळातील पाडळकर, घाटंजी, दिग्रस, प्रसुद्ध आणि महागाव या भागातील शेतकऱ्यांच्या खात्यावरही आता रिचार्ज होणार आहेत. यांच्या खात्यात तांत्रिक बिघाड नाही अशा शेतकऱ्यांना तातडीने 32,500 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली असून मेसेज येण्यास प्रारंभ झाले आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे, जेणेकरता माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.